Hi guys, welcome to my channel. तर आज आपण चाललो आहोत चांदोली धरण पाहण्यासाठी. हे धरण वारणा नदीवर बांधलेले एक महत्त्वाचे धरण आहे, जे सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यांच्या सीमेवर आहे. हे धरण मुख्यतः सिंचनासाठी वापरले जाते आणि त्याचे पाणी साठवण क्षमता चौतीस पॉईंट चाळीस टी एम सी आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या परिसरात हे धरण आहे, जे वनस्पती आणि वन्यजीवनासाठी प्रसिद्ध आहे. जगातील पहिले मातीचे धरण म्हणजे चांदोली धरण. एकोणीसशे शहात्तरमध्ये याचे काम सुरू झाले. धरणाच्या शेजारी एक लहान वीज निर्मिती प्रकल्प देखील आहे. चांदोली धरणाच्या तलावात आपल्याला नावेतूनही फिरता येते. धरणाच्या शेजारी आपल्याला रिसॉर्ट पाहायला मिळतात. तिथे आपण स्टे करून दुसऱ्या दिवशी जंगल सफारीही करू शकतो. जंगल सफारीमध्ये आपल्याला अनेक प्राणी पाहायला मिळतात. माझा हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.